अयोध्या येथे रामलल्लाच्या मूर्ती स्थापनेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना विनंती केली होती की प्रत्येक मंदिरात दीपोत्सव साजरा करा. या अनुषंगाने फुलंब्री येथील राम मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. रामलला स्थापनेनिमित्त शहरातील सर्वच मंदिरात रोषणाई करण्यात आली होती.
रामलल्ला स्थापनेनिमित्त शहरातील सर्व मंदिरात रोषणाई करण्यात आली होती. दीपोत्सव निमित्त महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते राम मंदिरात आरती करण्यात आली. या प्रसंगी महिलांच्या वतीने मोठ्या प्रमाणात आरती करण्यात येऊन हनुमान चालीसा वाचन करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात आला. तसेच मंदिर व घरासमोर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. या रांगोळ्यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष वेधून घेतल्या. तसेच या क्षणाची आनंद द्विगुणित करण्यासाठी उत्साही तरुणांनी डीजेच्या तालावर थिरकत बेधुंद डान्स केला. यावेळी आमदार हरिभाऊ बागडे, जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट, तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, योगेश मिसाळ, वाल्मिक जाधव, बाबासाहेब शिंगारे, किरण गायकवाड, सुदाम पवार यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित व ज्येष्ठ नागरिकांची व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Nandkumar Hapat, AIN News, Phulambri.